आजचा अभंग आहे, मुखे बोले ब्रह्मज्ञान मनी धन आणि मान, ऐशियाची करिता सेवा काय सुख होय जीवा, पोटासाठी संत झाले कली बहुत, विरळा ऐसा कोणी तुका त्यासी लोटांगणी. याचा अर्थ आहे, जो तोंडाने पुष्कळ ब्रह्मज्ञान सांगतो पण मनात धनाची आणि मानाची इच्छा ठेवतो, अशा माणसाची सेवा केली तर जीवाला काय सुख प्राप्त होणार? कलियुगामध्ये असे पोट भरण्यासाठी फार लोक संत असल्याचे ढोंग करतात. तुकाराम महाराज म्हणतात, दुर्मिळ प्रामाणिक संत कोण असेल तर त्याच्या पायावर मी लोटांगण घालतो. वर्तमान कलियुगामध्ये भोंदू गुरु, स्वामी, पंडित यांची कशी मनोवृत्ती आहे याचे वर्णन या अभंगात आहे. श्री भागवतमध्येही कलियुगाचे वर्णन करताना म्हटले आहे, शूद्राः प्रतिगृह्यन्ति तपोवेषोपजीविनः धर्म वक्ष्यन्त्य धर्मज्ञा अधिरुहोत्तमासनम्. अर्थात असंस्कृत प्रवृत्तीचे लोक ईश्वराच्या वतीने दान स्वीकारून उदरनिर्वाहाकरिता तप करण्याचे नाटक करतील आणि साधूचा वेश धारण करतील. धर्माचा गंधही नसणारे लोक उच्च आसनावर बसून धार्मिक प्रवचने करू लागतील. यासाठी प्रामाणिक हरिभक्तांनी निस्वार्थी, निष्काम आणि भगवंतावर प्रेम असलेल्या शुद्ध वैष्णव भक्तांकडूनच मार्गदर्शन घेतले पाहिजे. जर साधकांचा हेतू प्रामाणिक असला तर त्याला प्रामाणिक गुरु प्राप्त होतील. भगवान श्रीकृष्णापासून गुरुशिष्य परंपरेतून चालत आलेल्या प्रामाणिक गुरुकडूनच केवळ श्रीकृष्ण भक्ती प्राप्त करण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन हवे आहे याची जाणीव असेल तर भगवंत आपल्याला अशा दुर्मिळ हरिभक्तांचा संग प्राप्त करून देईल. जय हरी विठ्ठल.